जय शिवराय, जय शंभूराजे. अमृतसरमध्ये एक मुलगा सुखविंदर राहत होता. त्याला लहानपणापासूनच गाण्याची फार आवड होती. तो गात असे फक्त नाव आणि कीर्तीसाठी नव्हे, तर मनाची खरी खुशी मिळवण्यासाठी. जसजसा तो मोठा झाला तसतसे त्याच्या मेहनतीने आणि जिद्दीने त्याला बॉलिवूडमध्ये पोचवलं. त्याचा आवाज वाघाच्या डरकाळीसारखा घुमला, लाखो लोकांच्या हृदयात स्पर्श करून गेला. छैया छैयासारख्या गाण्यांनी त्याला घराघरात पोचवले. पण त्या कीर्तीच्या प्रवासातही तो नेहमी नम्र राहिला. आपल्या संगीताला पूर्णपणे वाहून घेतलं. तर आज त्यांच्या वाढदिवसा दिवशी चाहते केवळ गायक नाही, तर संगीताला नवी धडकन देणाऱ्या त्या दिग्गजाला सलाम करत आहेत. त्यांच्यावर जर लिहायचं झालं तर वाढदिवस आहे म्हणून. प्रत्येक सुरात पेटते ज्वाला, सुखविंदरचा स्वर देतो उजाळा. हळुवार गाणे ते जोरकस तान, प्रत्येक गीत होई हृदयाची जान. प्रेम, आशा आणि अभिमान, त्यांच्या स्वरात आहे संपूर्ण जहान. आज आपण सारे गाणे गाऊ, वाढदिवसाच्या शुभेच्छा सुखविंदर भाऊ. आज सुखविंदर सिंग यांच्याबद्दल बोलण्याचं कारण की आज त्यांचा वाढदिवस आहे. 26 सप्टेंबर रोजी जन्मलेले सुखविंदर सिंग हे भारतातील एक अत्यंत बहुगुणी आणि दमदार पार्श्वगायक आहेत. त्यांच्या ऊर्जावान आवाजामुळे बॉलिवूडमधील असंख्य गाणी अमर झाली. अमृतसरपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज जगभर पोहोचला आहे. छैया छैया, जय हो, गल्ला गुडियासारख्या गाणी ही केवळ गाणी नसून उत्सव आणि जोशाचे प्रतीक आहेत. छत्रपती मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मधलं त्यांचं मराठी गाणं सुद्धा महाराष्ट्रभर हंगामा करून गेलं. सुखविंदर यांची खासियत म्हणजे त्यांची भावना आणि ताकद याचा अप्रतिम संगम आपल्या स्वरातून घडवला आहे. त्यांनी अनेक भाषामध्ये गाणी गायली आणि सिद्ध केली की संगीताला कोणतीही सीमा नसते. त्यांच्या वाढदिवसा दिवशी आपण केवळ त्यांच्या यशाला नाही, तर त्यांच्या समर्पणाला आणि संगीतावरच्या प्रेमाला वंदन करतो. सुखविंदर सिंग हे दाखवून देतात की खरी प्रतिभा आणि मेहनत एकत्र आली तर ती आवाजाच्या रूपाने पिढ्यानपिढ्या घुमत राहील. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपण त्यांना एकच बोलू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा संगीत जगातील दिग्गज सुखविंदर सिंग यांना. आपला स्वर असाच हृदयाला भिडत राहू आणि आपले आयुष्य सदैव आनंद, आरोग्य आणि यशाने भरत जाऊ. गात रहा, प्रेरणा देत रहा. धन्यवाद. जय भवानी.